श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज कि

She's Swami Samarta Shri Swami Samarta Shri Swami Samarita, she's Swami Samarita, she's Swami Samarita she's Swami Samarita Shri Swami Samarita, she's Swami Samarita, she's Swami Samarita, she's Swami Samarita. Shri so Shri Swami so Shri Swami. So Sri Swami Samartha, so Sri so Swami Samartha, Sri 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 Swami Samartha. Swee swami samarita. She swami samarita. She swami samarita. She swami samarita. She swami samarita. Swee swami samarita. She swami samarita. Swee swami samarita. Swee swami samarita. Swee swami samarita. Swee swami samarita. swami samarita. Sri swami samarita, three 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 swami samarita, swami samarita. Swami Samarita shes Swami Samarita she's Swami Samarita, three Swami Samarita three Swami Samarita shes Swami Samarita three Swami Samarita she's Swami Samarita shes Swami Samarita three Swami Samarita three Swami Samarita Swami Samartha. Sri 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 Swami Samartha. Three swami samarta, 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 three swami samarta. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ Freeze for me, Samarita. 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 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय एक अक्रा वेस गायत्री मंत्र जिन्हें अंत स्टार्ट करो ओं भूर्भुव स्व तत्सुवरेण्यम भर्गोदेव धीमह धी प्रचोदयात् ओ भूर्भुव स्वत तत्स धीमहि धियो धीमही ओन प्रचोदयात ओं भूर्भुव स्वहः तत्स धीमहि धियो धीमो योन प्रचोदयात ओ भूर्भुव देवस्य धीमहि धियो यो योन प्रचोदयात स्हा तत्स वितुव रेण्यं भर्गोदेवधीमो योन प्रचोदयात ओं भूर्भुव स्वत तत्स वितुवे्यम भर्गोदेव धीमहिो नचोदयात ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो तत्स धीमहि धियो यो योन प्रचोदयात् ॐ भूर्भुव स्वत तत्स वितुवे्यं भर्गोदेव धीमहिोन प्रचोदयात ओं भूर्भुवस्व तत्स वितुवे्यम भर्गोदेव धीमहिो प्रचोदयात् ॐ भूर्भुव स्वत तत्स धीमहि धियो धीमहिोन प्रचोदयात् ॐ भूर्भुव स्वः तत्स वितुवे्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसवा आज गुरुचरित्राचा सहावा दिवस आहे आज एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आहे आणि उद्या पण सातवा दिवस आहे तर उद्या पूर्ण अध्याय वाचून नंतर चौथा अध्याय वाचायचा आहे खूप जर मला असे प्रश्न विचारत नाही उद्या कसं करायचं उद्या सगळे अध्याय वाचून घ्यायचे त्रेपन अध्यायापर्यंत आणि नंतर बारा एकोणचाळीस किंवा सहा वाजता तुमच्या वेळी तुम्ही

शौनक गोत्र प्रवरेसी नामतया सोमनाथ गंगा नामे त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी वेदशास्त्रे आचरणी आपण करी परीयेसा वर्षे साठी झाली तिचे कुशी वांज मनोनी ख्यातेसी होती तया गाणगापुरी सेवा निरंतर करी भक्ती पुरस्पर नित्य नेम असे थोर दर्शन येत असे निरांजन प्रतिदिवसी అణుని కరి శ్రీ గురుసీవసి పరియసీ సంతుష్ శ్రీ గొరుముని తిజ స్త్రియసి శ్రీ గురు మనతి తియసీ కాయ అభిష్ట అసె మానసి అని ప్రతి దివసి నిరంజన పరోపరి తుజా మనిచి వాసనా సంగే త్వరత విస్తరు సిద్ధి పావీల నారాయణ गौरी रमण गुरु प्रसादे ऐकोनी श्री गुरुचे वचन करी साष्टांग नमन विनवी तसे कर नी पुत्रिका मी आता पुरे जन्म मज साठी वर्षे दिजे वर पुढे उत्तम जन्म होय पुत्रवंती हवे आपण अंतः कर्ण होय पूर्ण आयसा वर देणे म्हणून विनवी तसे तये वेळी ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हसोन पुढील जन्म जावणे कवण स्तुते स्मरण कैचे सांगते नित्य आरती आम्हाती भक्तीपूर्वक भावेसी करिता झालो संतोषी कन्या पुत्र होतील तुझ इह जन्मी तू ते जाण कन्या पुत्र सुलक्षण होतील निश्चय म्हणोन श्री गुरु म्हणती ती येती श्री गुरु वचन ऐकोनी पालवी गाठ बांधून विनवी तसी करत जोडून ऐका स्वामी कृपा सिंधू साठी वर्षे जन्मासी झाली स्वामी परियेसी होत नाही विटाळशी माते कैचे पुत्र होती अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणून पुत्र होती इह जन्मी पुढे होतील ऐसे कामी सेवा करीतचे स्वामी अश्वत्थाची अश्वत्थाची परियेसा आता स्वामी प्रसन्न होसी इह जन्म पुत्र देसी अन्यथा नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी स्वामीनी दिला मातेवर माझे मनी हा निर्धार हास्य न करी स्वामी गुरुवर शकुन गाठी बांधली म्या अश्वत्थ सेवा बहुदिवस करिता झाले माझे आम्हा वचन श्री गुरु म्हणती हासोन अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परियेचा आता आमचे वाक्य करी नित्य जावे संगमा तिरी अमराजा वाहे निरंतरी भीमरथी समागमेत तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना सेवा करी व ऐकमने आम्हा सहित अश्वत्थाची श्री गुरुचे वचना विनवी तसे ते अंगना अश्वत्थ वृक्षाचे महिमाना स्वामी गाते निरोपावे श्री गुरु म्हणती तीये अश्वत्थ वृक्षाची निंदा करीसी महिमा असे पार त्यासी समस्त देव तेथे वसती अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणी निरूपण नारद मुनी ते विस्तारोन ब्रह्मदेवे सांगितले ब्रह्मा सांगे नारदासी अश्वत्थ अश्वत्थ अग्री रुद्री वसे जाना शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शुळपानी पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी आपण उत्तरे असे इंद्रादि देव पर्येसी वसती पूर्व शाखेसी आदित्य देह आदित्य देव अहर्निशी समस्त शाखेसी वसती जाना गो ब्राह्मण समस्त ऋषी वेदा वेदायसी समस्त मुला कुरेसी असती देखा निरंतर नारद म्हणे विस्तारा सांगेन ऐका तत्परा विधान असे ब्रह्म वचनी आषाढ पौष चै चैत्रमासी अस्तंग गुरु शुक्रेसी चंद्रबळ नसते दिवशी करुणये प्रारंभ या व्यतिरिक्त अनेक मासी बरवे पाहोनी दिवसी प्रारंभ करावा उपवासी शुचिर्भूत होवनी भानु भौम वारेसी आतळ नये अश्वत्सि भृगुवारे संक्रांती दिवसी स्पर्शुनहेरी स्पर्शुनहेरीयसा संधी राती रिक्ताथि पर्व पर्वनिसी व्यतिपाती दुर्दी नादिवैृती अपराण्य अपराण्य समयी स्नान करुनि निर्मळ वस्त्रे नेसोनी गंगा यमुना कलश दोनी आणुनी ठेवनी पारावरी पूजा करावी कलशांसी पुण्या उच्चारावे मग कलश घेऊनी सात वेळा उदक आणुनी स्नपन करावे जाणुनी अश्वत्थ वृक्षासी अवधारा पुनरुपी करुनिया स्नान मग करावे वृक्ष पूजन पुरुष सुप्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे शोपचारे असे स्थान शिव विणे विने नाही जाण समस्ताते आवाहन समस्ताते आवाहनो षोडशोपचारे पूजावे वस्त्रे अथवा सुतेसि वेष्टावे तया वृक्षासी पुनरुपी संकल्पेसि प्रदक्षिणा कराव्यात चाले जैसे चाले जैसे स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी तैसा मंद मंद गतीने प्रदक्षिणा करावया पदोपदी अश्वमेध पुण्य जोड़े फलप्रद प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा जन्म मृत्यु जरा व्याधि संसार भय नाश होती ग्रह दोष बाधु न शक्ति सहस्र प्रदक्षिणा करावया पुत्र कामे असे जासी तहते फल हो मनोवाक्या एको भावे करावे शनिवार वृक्ष धरोणी जपावे मृत्युंजय मंत्रानी ने काल मृत्यु जिंकोनी राहती नर अवधारा त्यासी अपमृत्यू न बाधती पूर्ण युशी होती निश्चिती शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थासी अश्वत्थ तरी बै सोर एकदा याचे नर एखादा अश्वत्थाची स्थापन करी भक्तीसी आपुल पितृ बेचाळीसी स्वर्गी स्थापी परियसा श्री गुरु म्हणती वांज सतीसी अश्वत्थ महिमा आहे ऐसी भावभक्ती असे जसी त्या ते होय फळश्रुती आचार करी व येणे परी संशय न धरी वृक्ष असे भीमा तिरी जेथे अमरचा संगम ते असे स्थान सेवा करी व एको मने होईल तुझी मनोकामना कन्या पुत्र तुझ होतील स्त्री गुरु निरोप जेणे परी तैसी सेवा करीते नारी येणे परी तीन रात्री आरा दिले परी येसा श्री गुरु सहित अश्वत्थासी पूजा करीती तिसरे दिवसी स्वप्न झाले तियेसी सांगेन ऐका एक चित्ते स्वप्ना मध्ये विप्र एक येऊनी देतो तिसी भाग काम्य झाले तुझे ऐक सांगेन एक करी म्हणे जाऊनी गणगा पुरात तेथे असे श्री गुरुनाथ प्रदक्षिणा करी हो सात नमन करी तू भक्तीसी जे काय देतील तुझेसी भक्षण करी वेगेसी निर्धार धरूनी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र ऐसे देखुनी सुषुप्तित सवेची झाली ते जागृत कल्पवृक्ष असे अश्वत्थ फल त्वरित होय सेवा करुणी चौथे दिवशी आली आपण मठासी प्रदक्षिणा करुणी हर्षी नमन केले तये वेळी करी व संतोष होणे काम्य झाले आता तुझे भोजन करी तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य कन्या पुत्र दोघे तुते दिले आजी परी संपूर्ण करुणी केले तानते भामिनी त्याची दिवशी अस्तमानी झाली आपण विटाशी मौन दिवस तीन वारी हविष्यान भोजन करी श्वेत वस्त्र नेसुनी नारी कवनाकडे न ना पाहायची येणे परी तिन्ही दिवस तिन्ही निशी क्रमिल्या नारीने परी चौथे हो दिवशी आली श्री गुरुचे दर्शना पती समवेत येऊनी पूजा करी एकाग्रमनी श्री गुरु म्हणती संतोष होनी पुत्रवंती हावे तुम्ही ऐसे नमुनी श्री गुरुसी आली आपल्या मंदिरासी ऋतु दिला येणे परी झाली ऐका गरोदरी ग्राम सकाळी ऐसे नवमास क्रमोनी प्रसुत झाली शुभ दिनी समस्त ज्योतिषी येऊन वर्त वर्तविती जातकाते दहा दिवस क्रमोनी सुस्नान सुस्नानात झाली ते भामिनी कडिये पालक घेऊनी आले श्री गुरु दर्शनासी बालक अनोनी भक्तीसी ठेविले श्री गुरु चरणा पाशी नमन करी साष्टांगेसी एक भावे करोनिया गुरु मूर्ती उठी परी संतोष भीती प्रेम भावे करोनिया उठोनी विनवैती श्री गुरुसी पुत्र नाही अमुचे कुशी सरस्वती आली घराचे बोल आपुले सांभाळावा ऐकोनी तियेचे वचन श्री गुरु म्हणती हासवण न करी म्हणी न करे म्हणे अनुमान तू ते पुत्र होईल म्हणून घेतिसी सांगतात लक्षण पुत्र होतील बहुत इसी होईल आपण शतयुषी पुत्राचे पौत्र राय पाहिल आपण आहे व पडे होईल इसी ज्ञानी पती त्याते चारी वेधी घेतली अष्टेश्वर नांदती प्रख्यात होऊनी भूमंडळी आपण होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरथा इची ख्याती होईल बहुत समस्त इसी वंदिती दक्षिण देशी महाराज येईल इचे दर्शन काजा अनेक पुत्र होईल तुझे म्हणून श्री गुरु बोलती श्री गुरु म्हणते तुझे पुत्र हवा तुझे कैसे योग्य पाहिजे श्री गुरु श्री गुरु म्हणती पुत्र हवा तुझ कैसी योग्य पाहिजे वर्षे अथवा शतायुषी मूर्ख पैकोनी श्री गुरुच्या वचना विनवीत ते अंगणार योग्य पाहिजे पुत्र आपणा तयासी पाच पुत्र हवे भक्त वत्सल श्री गुरु मूर्ती वर देती तेने रीती संतोषुनी घरा जाती महानंद दंपतीसी पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्री विख्यात भला पाच पुत्र तो लागला नामकरणी श्री गुरुंचा कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती निरोपिले होते जेनेरीती प्रख्यात झाली सरस्वती महानंद प्रवर्तना इति श्री गुरुचरित्रामृते चरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्य उपाख्याने वृंदव वृ वृद्ध वुरु, वृद्ध वंद्या संतानप्राप्ती नाम एकोणछत्ता एकोण चत्वारि ಶಕ್ತ ಮೋಧ್ಯಾಯಃ ಸಮಾಪ್ತಃ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತಾತ್ರೇಯಪಣಮಸ್ತು ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತಾ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತಾ झालं